आणि आजपासून कमीत कमी 50 वर्ष पहिला कवी गुलाब बाबुडखेडेवाला, जैताळा, सोमरवाडा, बाबुडखेडा, मानेवाडा, गुमथळा असेच गाव होते पहिले. बाबुडखेड्याचे राहणारे, पण जैताळ्याचा कवी, जैताळ्याचा शाहीर गुलाबराव खोयर त्याची रचना आहे महाराज. आणि त्याचे वस्ताद होते शिवाजी. कवी गुलाब दादू अजाब संगतीले प्रल्हाद असावा, पण कुठचा? जैताळा गाव पारधी आडनाव, अरे शिवाजी वस्ताद असावा. महाराज कसा आहे? ज्यानं कधी स्वप्नात सुद्धा तलवारी पाहिल्या नसतील, तेवढ्या तलवारी शिवाजी वस्ताद जवळ होत्या. ते शिवाजी वस्ताद बलवान बी होते, पहलवान बी होते आणि बुद्धिमान सुद्धा होते. ज्यानं भजन परंपरा, कीर्तन परंपरा, गायन परंपरा आहे जैताळा गावाले ज्याची देण आहे, ते शिवाजी वस्ताद, त्याचा पुतण्या प्रल्हाद आणि त्या प्रल्हादचा पुतण्या कोण? मी स्वतः. जैताळा गाव पारधी आडनाव, शिवाजी वस्ताद असावा. अरे कवी गुलाब दादू अजाब संगतीले प्रल्हाद दिसावा. रे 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 ऐक दादा, रे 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 ऐक दादा. अरे आई बापाला दोन संतती, एक देव दुसरा दानव हो. अन कर विचार त्याच्यापैकी आहे कोण तू मानवा? रे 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 खेम राजा, रे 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 खेम राजा. अरे ज्या घरी नामे बंधू भावना, हे देवाचे उदाहरण हो. देव म्हणू शकतो राम, भरत लक्ष्मण शत्रुघ्न. रे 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 ऐक दादा, रे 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 अरे ज्या घरी नांदे द्वैत भावना, ज्या घरी नांदे द्वैत भावना, हे दैत्याचे उदाहरण हो. आणि लोभापायी नाश पावले रावण बंधू विभीषण. रे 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 ऐक दादा, रे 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 रे. महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःच राज्याभिषेक केला, परंतु त्याचा सख्खा सावत्र भाऊ व्यंकोजी राजे शिवाजी महाराजाले महाराज मानायला तयार नव्हते आणि शिवाजी महाराजाच्या सैन्यावर व्यंकोजी राजानं चाल केली. शिवाजी महाराजांना का करावं? पत्र लिहिलं भावाले आणि सांगितलं, अरे कौरव सुद्धा आपल्या इथं सुखी होते, पांडव सुद्धा इंद्रप्रस्थमध्ये सुखी होते महाराज. का बाबाजी? पण लोभ लोभ होता कौरवायले का पांडवाचं सुद्धा राज्य आम्हाला भेटलं पाहिजे. ना कौरव राहिले ना पांडव राहिले. व्यंकोजी, अरे आपण आपले वडील शहाजी राजे यांचं स्वप्न आज स्वराज्य आपण स्थापन केलं आहे आणि आपल्यात जर अशी फूट पडली का नाही तर जे वडिलाचं पूर्ण स्वप्न केलं आपण ते स्वप्न राहणार नाही, धुळीस मिळून जाईल महाराज. शिवाजी महाराजाले सैन्य सुद्धा पाठवता आलं असतं, परंतु योग्य वेळेस योग्य निर्णय घेता आला पाहिजे. ते सामर्थ्य छत्रपती शिवाजी महाराजात होतं. तो तरे निर्धार. म्हणून कोण्या वेळेस शिवाजी महाराज कसे वागले, कसा निर्णय घेतला. अफजल खानाले मारता बरोबर शिवाजी महाराज घरी स्वस्त नाही बसले. इकडं अफजल खानाले मारलं आणि पटकन तिकडं जावडीमध्ये महाराजानं मोर्चा वळवला. एकही दिवस ज्यानं उसंत घेतली नाही. कोणासाठी? शिवाजी महाराजांनी एवढे गड किल्ले बांधले, वर्त घेऊन गेले.
हा? अरे, तुकाराम महाराजाच्या घरी बंडीनं सोनं होतं, पण जेव्हा अकाल पडला, तुकाराम महाराजांना कामं काढले, मंदिर बांधायचे, धर्मशाळा बांधायच्या. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात जे राऊळ आहे, राऊळ कायले म्हणते? सभा मंडप. जसं आपल्या हनुमान मंदिराच्या बाहेर जसं समाज भवन आहे, त्याला म्हणते राऊळ. जिथं देवाची मूर्त नाही, जिथं भजन कीर्तन होते, जो सभा मंडप आहे ते राऊळ, ते जगद्गुरु तुकाराम महाराजांनी बांधलं. ज्ञानेश्वर महाराजाचं समाधी मंदिर तुकाराम महाराजांनी बांधलं. कोण्या काळात? जेव्हा अकाल पडला होता. तर महाराज, संताचं चरित्र त्यासाठीच आपण वाचलं पाहिजे का तिथून काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे. म्हणून शिवाजी महाराजाचं चरित्र राजयोगी ग्रंथ वाचला महाराज मी 30 वर्षा पहिले. अहो, योगी तर खूप आहे हो, दाढी वाढवणारे, भगवे कपडे घालणारे, पण खरा संत जो आहे, ज्याचा आचरण चांगला आहे, ज्याचे विचार चांगले आहे आणि ते आचार विचार आपल्यामध्ये यावं म्हणून मला वाटते का आपण छत्रपती शिवाजी महाराजाची आणि अनेक संतांची जयंती, स्मृती दिवस साजरा केला पाहिजे. आपण संत नामदेव महाराजाच्या अभंगाच्या माध्यमातून बांधल्या स्वरूपात शिवाजी महाराजाचं महत्व समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला. इथंच कार्यक्रम आपण समाप्त केला पाहिजे. छत्रपती shivajimaharaj की हर हर
जय. महादेव.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
राष्ट्रवंदना कधी म्हणायचं? आपला कीर्तनाचा, प्रवचनाचा कार्यक्रम आपण इथंच ठेवू. मोज घडी सगळ्यांना आपली घडी लावून घ्या. 2 मिनिटामध्ये विदर्भाचे प्रसिद्ध शाहीर खेमराज एक कडव्याचं काहीतरी म्हणतील. हा?